चोकाक प्रीमियर लीगचा चषक सोलर वाईब्ज यांनी पटकावला. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे भरवण्यात आलेल्या चोकाक प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना सात फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. या रोमांचक सामन्यात सोलर वाईब्ज आणि पाटील किराणा स्टोअर यांच्यातील स्पर्धा प्रेक्षकांना उत्कृष्ट फलंदाजी आणि गोलंदाजीचा अनुभव करून दिला.
सामन्याची सुरुवात सोलर वाईब्सने प्रथम फलंदाजी करून केली. सहा षटकात त्यांनी सुमारे एकाहत्तर धावांचा डोंगर रचला. यामध्ये ओपनर प्रतीक सदलगे याने छत्तीस धावा जमवल्या, ज्यामुळे पाटील किराणा स्टोअर्ससाठी सहा षटकात बहात्तर धावांची गरज निर्माण झाली. सामन्याच्या निर्णायक क्षणी सोलर वाईब्सच्या गोलंदाजांनी अचूक गोलंदाजी करत पाटील किराणा स्टोअर्सचा रथ छत्तीस धावांवरच रोखला. सोलर वाईब्सच्या खेळाडूंनी दाखवलेली एकत्रित कामगिरी आणि संघबद्धता यामुळे त्यांना हा चषक जिंकण्यात यश मिळालं. सामन्यांच्या समारोपानंतर सोलर वाईब्सचे कर्णधार आणि संघाचे प्रतिनिधी यांनी संघाच्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला आणि संपूर्ण संघाला अभिनंदन केले. चोकाक प्रीमियर लीग सारख्या स्थानिक क्रिकेट स्पर्धा हातकणंगले तालुक्यातील क्रीडाप्रेमींना प्रोत्साहन देतात आणि युवा खेळाडूंना आपल्या कौशल्याचे प्रदर्शन करण्याची संधी देतात. या स्पर्धेने प्रेक्षकांना रोमांचिक आणि उत्साही अनुभव दिला आणि स्थानिक क्रीडा परिदृश्यात नव्या आयामाची भर घातली. पहिल्या पर्वाला के के musical proprietor Kunal Kamble, Swami Samarth cable network proprietor Sachin Kumbhar, golden era fitness proprietor Pratik Patil, Sathidar menswear proprietor Omkar Nananware, Swami Samarth Mandap proprietor Suraj Sutar आणि रेणुका लाईट्स प्रोप्रायटर राहुल निर्वाणे या सर्वांचे मोलाचे योगदान लाभले. तसेच एस एस स्पोर्ट्सच्या खेळाडूंनी देखील प्रभावशाली खेळाचे प्रदर्शन केलं. प्रथम क्रमांकाचे चषक युवा नेते अभय बनगे यांच्या हस्ते, द्वितीय क्रमांकाचे सरपंच सुनील चोकाककर यांच्या हस्ते, तृतीय क्रमांकाचे जलद पाटील यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. अनुक्रमे एक, दोन, तीन क्रमांकाचे चषक ग्रामपंचायत सदस्य प्रसाद भोपळे यांच्याकडून देण्यात आली. फायनल चषक ग्रामपंचायत सदस्य सविता हलसवडे यांच्याकडून देण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.